वरदुजे पाटील. मी आता पाचवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जी प केंद्र शाळा प. त. शिराळा आहे. आज मी तुम्हाला गड आला पण सिंह गेला ही कथा सांगणार आहे. ती तुम्ही सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. संध्याकाळची वेळ होती. आई साहेब आपल्या वाड्याच्या सध्यातून बाहेर पाहत होत्या. सोनेरी प्रकाशांच्या किरणात एक आभाडव्य किल्ला दिसत होता. प्रचंड अवघड व अभेद्य किल्ला. त्या किल्ल्याचं नाव होतं कोंढाणा. त्या किल्ल्यावर मुघलांचं हिरवं निशाण फडकत होतं. हा किल्ला आपल्या स्वराज्यात का नाही या विचारात त्या मग्न होत्या. तेवढ्यात शिवबा तिथे आला आणि म्हणाला, आई साहेब, काय आहे आपल्या मनात? या किल्ल्यावर हिरवं निशाण आम्हाला बसतंय. शिवराय म्हणाले, ते तर आम्हालाही खुपतंय. आईची इच्छा ती तर पूर्ण करायला हवी. शिवरायांनी कोंढाणा घेण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला, कोण जिंकेल हा गड? त्यांच्या नजर समोर आला तो तानाजी मालुसरे. त्यांचा खेळगडी तानाजी कोकणातील उमरटे या गावचा राहणार. तानाजी अंगापेटाने भरदार होता. छाती तर कापडतीसारखी बुलंद होती. पण त्यावेळी खरं तानाजी आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नाला आमंत्रण द्यायला शेलार मामाला घेऊन आला. शिवराय म्हणाले, आम्ही रायबाच्या लग्नाला येऊ शकत नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीला जाणार आहोत. हे ऐकताच तानाजी ताडकन उठला आणि म्हणाला, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीला आपण जाणार ते काही नाही, मग आम्ही कशाला? आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजीने स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्नही बाजूला ठेवलं. शिवरायांचं स्वराज्य काम पहिल्यांदा करायचं हा त्याचा बाणा होता. शिवरायांचा आशीर्वाद घेऊन तानाजी व सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीवर निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आकाशात चांदणे लुकलुकत होत्या. गडाजवळ गुडूप अंधार होता. पावलांचा आवाज न करता दबकत दबकत तानाजी मावळे दरी जमा झाले. गडाखाली घनदाट झाडी होती. गडावर कडक पहारा होता. पण तानाजी जिकडे होता तिकडे खोल दरी होती. तिकडून कोणी येऊ शकणार नाही म्हणून तिथे पहारा नव्हता. हीच बाजू तानाजीने निवडली आणि सूर्याजीला म्हणाला, तू पाचशे मावळे घेऊन कल्याण दरवाजा काढ, मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून वर येतो. कडा चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडू, मग घुसा धुवा उडू तुमचा, चला असे म्हणत तानाजी व सूर्याजी आपापल्या वाटेने निघाले. तानाजीने तिच्यावर एक घोरपड आणली होती. तिचं नाव यशवंती. हा प्राणी आपल्या नक्की भिंतीत खुपसून उभ्या भिंतीलाही चिटकून बसतो. तानाजीने तिला दोरी बांधली आणि दिली कडेवर फुकून. पण दोन वेळा घोरपड खाली पडली. तानाजीला राग आला. तानाजी घोरपडीला म्हणाला, यशवंती पुन्हा पडलीस तर खंडोळी करेन. आणि काय गंमत, घोरपड बसली कडेला चिटकून. तानाजी मावळे भराभरा वर चढू लागले. त्यांनी त्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तेवढ्यात मुघल सैनिकांना मावळ्यांची चाहूल लागली. मुघल सैनिक आपापल्या तलवार घेऊन मावळ्यावर धावू लागले. घनघोर लढाई सुरू झाली. तलवारीला तलवारी भिडू लागल्या. मशालीचा नाद सुरू झाला. तानाजी सिंहासारखा लढत होता. कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान लढण्यासाठी मैदानात आला. तानाजी व उदयभान लढू लागले. ते इतक्या जोरात लढत होते की दोन दोन ढग एकमेकांना आदळत आहेत. उदयभानचा एक घाव तानाजीच्या ढालीवर पडला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजीची ढालच तुटली. पण तानाजी डगमगला नाही. त्याने आपला शेला हाताला गुंडाळला आणि लागला लढायला. पण एक घात झाला. एकमेकावर घाव एकमेकावर घाव पडून दोघेही जखमी होऊन धाडात तिथे पडले. तानाजीला पडलेले पाहून मावळ्यांचा धीर खचला.
आणि ते पळू लागले. हे सूर्याजीने पाहिले आणि ज्या कड्यावर मावळे वर आले होते तो दोर त्यांनी कापला आणि मावळ्यांना म्हणाला, तुमचा बाप इथे मरून पडला आहे आणि तुम्ही भगवासारखे घाबरता. मागे शिरा आम्ही कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावर उड्या टाकून मारा, नंतर शत्रूवर तुटून पडा. सूर्याजीच्या या शब्दाने मावळ्यांची वीरश्री संचारली. हर हर महादेव अशी गर्जना करत मावळे जोर जोराने लढू लागले. गड आला पण सिंहासारखा तानाजी गेला. ही बातमी महाराजांना कळताच महाराज खूप हळले आणि म्हणाले, गड आला पण सिंहासारखा तानाजी गेला. कोंढाण्याचे नाव सिंहगड पडले. ही घटना चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर मध्ये घडली. धन्य धन्य तो तानाजी, धन्य धन्य तो शिवाजी. धन्यवाद.